बुलढाणा जिल्ह्यात दलित वस्तीच्या विकास कामासाठी आलेल्या निधीमध्ये भ्रष्टाचार केल्याचा आरोप करत जिल्हा परिषदेचे तत्कालीन उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेश लोखंडे यांची विभागीय चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर समाज कल्याण अधिकारी मनोज मेरत गेल्या अनेक वर्षांपासून एकाच पदावर कार्यरत आहे, त्यामुळे त्यांचा पदभार काढण्यात यावा. या मागणीसाठी आज जिल्हा परिषद कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. या आंदोलनामध्ये विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
या भ्रष्टाचारी मेरतचं करायचं काय? या कमिशन मेरतचं करायचं काय? वंचित बहुजन आघाडीचं, वंचित बहुजन आघाडीचं हटाव. या भ्रष्टाचारी मेरतचं करायचं काय? या भ्रष्टाचारी मेरतचं करायचं काय?
अनुसूचित जाती नवबौद्ध घटकाच्या वस्तीचा विकास करणे यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार जिल्ह्यामध्ये झालेला आहे. या अनुषंगाने 2 वर्षाआधी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन सादर करण्यात आले होतं. या ठिकाणी त्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे संघटनेने आंदोलनाचा पवित्रा घेऊन त्या ठिकाणी उपोषण केलेलं आहे आणि उपोषणाच्या अनुषंगानं स्थानिक प्रशासनाने 2 मागण्यावर आमचं उपोषण आम्ही त्यावेळेस त्या कालखंडात आम्ही मागे घेतलं होतं. या ठिकाणी जे समाज कल्याण अधिकारी आहेत मनोज मेरत, त्याचबरोबर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश लोखंडे या दोघांनी संगनमताना जो दलित वस्तीमध्ये फार मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यामध्ये गैरव्यवहार केलेला आहे, कमिशन पोटी या ठिकाणी अनेक नियम, बृहत आराखडा असेल किंवा दलित वस्तीचा विकास करण्याच्या अनुषंगाने शासनाचा जो हेतू आहे हा हेतू सुद्धा यांनी फासण्याचं काम करून या ठिकाणी अनेक ठिकाणी सवर्ण वस्ती त्यांनी काम केलेलं आहे. ज्या ठिकाणी वाढीव दलित वस्त्या नसताना पण निधी त्या ठिकाणी खर्च करण्याकरता यांनी काही ठिकाणी अनेक ठिकाणी वाढीव दलित वस्त्या दाखवून अशा प्रकारचा यांनी खूप मोठा गैरव्यवहार या ठिकाणी केलेला आहे. या संदर्भामध्ये माननीय विभागीय आयुक्तांनी चौकशी करावी, त्याचबरोबर मेरत यांचा पदभार काढण्यात यावा अशा प्रकारचं लेखी आश्वासन देऊन या ठिकाणी आमचं उपोषण त्यावेळेस त्या कालखंडामध्ये थांबवण्यात आलं होतं. आज 2 वर्ष झाले सातत्याने या ठिकाणी तक्रार करता या नात्याने मी समाज कल्याण आयुक्त पुणे यांना भेटलो, त्याचबरोबर उपायुक्त प्रादेशिक अमरावती यांना सुद्धा आम्ही भेटलो. यांना सगळी हकीकत सांगितली की गेल्या 8-10 वर्षामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद अंतर्गत राजेश लोखंडे असतील किंवा मनोज मेरत असतील या लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. या ठिकाणी प्रशासन का कारवाई करत आहे किंवा यांना पाठीशी का घालत आहे, म्हणून या ठिकाणी प्रादेशिक आयुक्तांनी आम्हाला सांगितलं की या प्रकरणामध्ये आम्ही कमिटी इन्फॉर्म केलेली आहे. ती कमिटी 2022 मध्ये इन्फॉर्म केली, ज्यामध्ये समाज कल्याण आयुक्त पुणे या कार्यालयाचे उपायुक्त म्हणून ते कमिटीचे अध्यक्ष आणि इतर लोक त्याच्यामध्ये सदस्य आहे. पण खेदाची आणि दुःखाची बाब आहे की गेल्या 2 वर्षापासून मनोज मिरत यांच्या संदर्भात कुठल्याही प्रकारची चौकशी अद्यापर्यंत झालेली नाही आहे. म्हणून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी ही भूमिका आता एक तीव्र स्वरूपाची भूमिका अशी घेतलेली आहे. आज आम्ही विद्यमान सीओ जंगम साहेब यांच्या मार्फत निवेदन सादर केलेलं आहे, ज्या निवेदनामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की या 30 दिवसाच्या आतमध्ये मेरत यांच्या विरोधात जर कारवाई झाली नाही, कारवाई म्हणजे चौकशी जर झाली नाही, तर आम्ही या ठिकाणी येत्या 30 दिवसाच्या आतमध्ये जर कारवाई जर न केल्यास तर या ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन, मग ते आंदोलन काय असेल तर या ठिकाणी जोडे मारो आंदोलन, म्हणजे मेरत जिथं दिसतील तिथं आम्ही वंचित बहुजन आघाडी आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या मानसिकतेमध्ये आता आम्ही आलेलो आहे की या ठिकाणी जर आम्हाला प्रशासन न्याय देत नसेल, स्थानिक प्रशासन असेल, वरिष्ठ प्रशासन असेल, तर या ठिकाणी कुठेतरी जिल्ह्यामध्ये ह्या खमंग चर्चा आहे की या व्यक्तीच्या मागे कुठली तरी मोठी ताकद आहे आणि ती व्यक्ती सुद्धा मनोज मेरत लोकांना बोलताना ती सांगते की माझ्या मागे खूप मोठी ताकद आहे, माझं कोणीच काही हलका बारीक करू शकत नाही. म्हणून विविध पदावर संशोधन अधिकारी म्हणून, सहाय्यक आयुक्त म्हणून, समाज कल्याण अधिकारी म्हणून विविध पदावर तो काम करत आहे आणि करोडो रुपयाची संपत्ती माया म्हणजे जी काही ज्याला आपण मायाजाल म्हणजे अवैध मार्गाने त्याने कमवलेली आहे. म्हणून याच्या पुढचा जो लढा आहे त्या मिरजच्या विरोधामध्ये आम्ही ईडीकडे सुद्धा तक्रार करणार आहे, त्या मिरजच्या विरोधामध्ये आम्ही आर्थिक गुन्हे शाखेकडे सुद्धा आम्ही तक्रार करणार आहे, त्या मिरजच्या विरोधामध्ये आम्ही इन्कम टॅक्स ऑफिस यांच्याकडे सुद्धा आम्ही तक्रार करणार आहे. आणि एवढंच काय, जर स्थानिक प्रशासनाने आमची दखल घेतली नाही तर आम्ही पुढचा लढा हा न्यायालयीन लढा सुद्धा आम्ही लढणार आहे. एवढा आजच्या प्रसंगी सांगतो.